नमस्कार, Mina's tadkaमध्ये मी मीनाक्षी तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आजच्या डब्यामध्ये आपण इथे बनवणार आहोत लंचसाठी टोमॅटो राईस. त्यासाठी मी इथे आधी भाताचा कुकर लावून घेतलेला आहे आणि साईडला दूधसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. आता कुकर पूर्ण थंड झाल्यानंतर लगेचच आपण ह्यातला भात जो आहे तो असा काढून घ्यायचा, ताटामध्ये पसरत ठेवायचा, जेणेकरून भात मोकळा होतो आणि डब्यातून नेताना असा सुटसुटीत भात राहतो. जर हा असाच कुकर पूर्ण गार होईपर्यंत ठेवला तर मग भात चिकट होतो आणि तो व्यवस्थित परतला जात नाही. तर इथे मी ताटामध्ये असा भात पसरून ठेवणार आहे, थोडासा मोकळा करून ठेवायचा. तुम्हाला जर ताटामध्ये ठेवायचा नसेल तर तुम्ही कुकरमध्येच चमचा फिरवून भात असा मोकळा सुट्टा करून घेऊ शकता. तर यातली फक्त आपल्याला वाफ घालून घ्यायची आहे, त्याच्यामुळे भात असा मोकळा होतो आणि खूप असं परतायचं नाही, पण भात भाताचं जे कण आहे ते असे मोकळे होईपर्यंत आपल्याला हे असं सुट्टं करून घ्यायचं आहे किंवा चमचा फिरवून घ्यायचं आहे. तर हे आता असंच ठेवून देऊया आपण. तर आपण टोमॅटो फ्राईड राईस बनवतोय म्हणून इथे मी दोन टोमॅटो घेतलेले आहेत. त्यातल्या बिया धुवून व्यवस्थित असे कट करून घ्यायचे, एकदम बारीक, जितकं तुम्हाला बारीक कट करता येतं तितकं बारीक कट करून घ्यायचं किंवा चॉपीमधून चॉपसुद्धा करून घेऊ शकता. तर सगळ्या भातामध्ये सगळ्यात सोपा आणि लहान मुलांना अगदी आवडणारा भात म्हणजे टोमॅटो राईस, कारण याच्यामध्ये फक्त टोमॅटो असतो, इतर कोणत्या भाज्या नसतात. आणि इथे मी कांदा न घालता फक्त लसणाची फोडणी देणार आहे, कारण लहान मुलं कांदा, जिरं, मोहरी अशा गोष्टी भातामध्ये प्रेफर करत नाहीत. तर इथे भात बनवताना सुद्धा मी त्याच गोष्टीची काळजी घेतलेली आहे. तर तेल अगदी थोडंसं घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये लसणाची फोडणी घालायची आहे. जिरं मोहरी मी इथे वापरलेलं नाही आहे. आणि याच्यामध्ये आपण कढीपत्ता घालून टोमॅटो चांगला परतून घ्यायचा, पूर्णपणे सॉफ्ट होईल किंवा गळून जाईल इतपत आपल्याला टोमॅटो परतून घ्यायचा आहे. याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट आणि अर्धा चमचा हळद घालायचे आणि टोमॅटो पुरतंच मीठ मी इथे घातलेलं आहे आणि थोडासा मॅगी मसाला. तर या मॅगी मसाल्यामुळे खूप छान टेस्ट येते टोमॅटो राईसला. आपण भातामध्ये ऑलरेडी मीठ घातलं होतं म्हणून मी इथे फक्त थोडंसंच मीठ घातलेलं आहे आणि अजून थोडीशी चव आणण्यासाठी पाव चमचा इथे मी टोमॅटो सॉस घातलेला आहे. आता याच्यामध्ये आपण जो राईस बनवलेला आहे तो घालायचा आणि दोन मिनटं छान परतून घ्यायचा. तर कुकरमधून गरम असतानाच आपण भात काढून घेतल्यामुळे भात मोकळा झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि अगदी हलक्या हाताने हे परतून घ्यायचं. याला अगदी पाच मिनिटात हा भात तयार होतो आणि लहान मुलांना खूप जास्त आवडतो. डबा तुमचा नक्की फस्त होऊनच घरी येईल अशा पद्धतीची ही रेसिपी आहे. सो हे सगळं व्यवस्थित भातामध्ये मिक्स करायचं आणि झाकून याला एक दोन मिनटं वाफ आणून घ्यायची.
आता इथे बघा तुम्ही, मोकळा अगदी सुटसुटीत असा आपला टोमॅटो राईस तयार आहे. आता मी हा झाकून ठेवते गॅस बंद करून आणि आता आपण पुढच्या तयारीला लागूया. तर लंचमध्ये आपण भात देणार आहोत. सो इथे Breakfast ला किंवा स्नॅक्सच्या डब्यामध्ये मी आंबोळी बनवणार आहे. त्यासाठी इथे मी जाड तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये एक चमचा मीठ घालायचं आणि थोडीशी हिरवी मिरची बारीक कट करून घालायची. लहान मुलं खाणार आहेत सो बेतानेच हिरवी मिरची घालायची आणि थोडं थोडं पाणी घालत हे मिश्रण एकदम पातळसर किंवा स्लरी बनवून घ्यायची या पिठाची, जे जेणेकरून आपल्या आंबोळ्या व्यवस्थित येतील. तर जसं जमेल किंवा जितकं लागेल तितकं पीठ तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. खूप घट्ट पीठ नाही करायचं आहे, एकदम स्लरी, एकदम फ्लोईंग कन्सिस्टन्सी पाहिजे. तव्यावरती घातल्यानंतर एकदम जाड आंबोळी बनायला नको आहे आपल्याला, एकदम पातळ थर येईल अशा पद्धतीनं हे पीठ बनवायचं आहे. आता इथे मी बिडाचा तवा गरम करायला ठेवलेला आहे. थोडासा गरम झाला की त्याच्यावरती कांद्याने तेल पसरून घ्यायचं. तर मी नेहमी जेव्हा आंबोळी बनवते तेव्हा मी बिडाच्या तव्यावरतीच बनवते किंवा डोसा असेल. आणि हा बिडाचा तवा मी इंडस व्हॅलीवरून घेतलेला आहे. तर याच्यावरती आपण आंबोळी जेव्हा घालतो तेव्हा एक अगदी बारीक धार सोडायची आहे आणि जिथे जिथे तुम्हाला पीठ कमी वाटेल तिथे तिथे तुम्ही पुन्हा असं बारीक धार सोडून ते पीठ पसरवू शकता. अगदी जाता जाता आंबोळी तयार होते. जेव्हा तुम्हाला सर्दी झालेली असते त्यावेळेला थोडंसं मीठ जास्त घालायचं आणि ही आंबोळी खायची. खूप छान चव येते या आंबोळीने तोंडाला. तर ही आपण एका बाजूनी मध्यम गॅसवरती चांगली दोन मिनटं भाजून घ्यायची आहे. आता याला दुसऱ्या बाजूनी मी कांद्यानेच तेल लावते. तुमच्याकडे जर ऑइलिंग ब्रश असेल किंवा कोणताही उलथनं असेल त्याने तुम्ही याला तेल लावून घेऊ शकता. थोडंसं तेल लावायचं जेणेकरून आंबोळी खूप वेळानं खाल्ली की ती अगदी कडक लागू नये त्यासाठी. तर वरून बघा आंबोळी व्यवस्थित ड्राय झाली की कडा सुटलेल्या दिसतात आणि कडा सुटतात तेव्हाच आपण यामध्ये उलथनं घालायचं आहे आणि मग ही जी आंबोळी आहे ही आपण टर्न करून घ्यायची आहे. आणि अशा पद्धतीने आंबोळी एका बाजूने व्यवस्थित भाजली गेली की ती अगदी आपोआप उचलली जाते आणि अलगद अशी उचलून फ्लिप करायची, म्हणजेच परतून घ्यायची. आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा तुम्ही याला तेल लावू शकता, पण माझ्या मुलींना क्रिस्पी आंबोळी आवडते त्यामुळे मी याला तेल लावत नाही. तेल लावलं की थोडा मऊपणा जास्त वाढतो आणि तेल कमी लावलं की मग ती थोडीशी क्रिस्पी राहते. तर अशी क्रिस्पी आंबोळीच माझ्या मुलींना खूप आवडते. तुमच्या मुलांना जशी आवडते तशी तुम्ही बनवू शकता. दोन्ही ऑप्शन कसे करायचे हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आता मी हे एका भांड्यामध्ये काढून घेते. तर अशी आंबोळी थोडा वेळ अशी उघडून ठेवली की मग त्याची वाफ घाल वाफ निघली की मग ती डब्यामध्ये व्यवस्थित राहते. तर एक पाच मिनटं आपण अशी याला ओपन करून ठेवायची आणि नंतर अशा पद्धतीने घडी करून आंबोळी ठेवायची आहे. तर पाच मिनटानंतर वाफ गेल्यानंतर मी ही आंबोळी अशा पद्धतीने घडी करून पुन्हा आपल्या भांड्यामध्ये ठेवते. तर डब्यामध्ये तुम्ही चटणी, लोणचं किंवा सॉससोबत ही आंबोळी सर्व करू शकता. लहान मुलं अगदी पटापट फस्त करतात. सो मी इथे स्नॅक्ससाठी दिलेला आहे आंबोळी आणि सॉस आणि लंचमध्ये दिलेला आहे टोमॅटो राईस आणि त्याचबरोबर आपण थोडेसे सॅलड्स देणार आहोत. तर जेव्हाही तुम्ही राईस बनवता, नुसता राईस खायला डब्यामध्ये मुलांना शक्यतो आवडत नाही, त्याच्यासोबत थोडंसं सॅलड्स किंवा थोडेसे जर चिवडा असेल तर चिवडा देऊ शकता किंवा तुम्ही फ्रूटसुद्धा देऊ शकता इथे. तर मी राईससोबत कॅरेट दिलेलं आहे. कॅरेट दोघींनाही खूप आवडतं, सो त्यामुळं मी हे कॅरेटसुद्धा इथं दिलेलं आहे. तर आजच्या डब्याच्या दोन्ही recipes तुम्हाला कशा आवडल्या ते कमेंट करून मला नक्की सांगा. भेटूया पुढे अशाच एका छानशा.